मला आज मानवी स्वभावावर आणि त्याच्यावर होणाऱ्या उपचारावर बोलायचं आहे. कारण बऱ्याच वेळा आपण असं ऐकतो की स्वभावाला औषध नाही आणि म्हणून आपण अनेक लोकांना जसं आहे तसं स्वीकारतो. लोकांना जसं आहे तसं आपल्या जवळच्या माणसांना स्वीकारणं ही खूप चांगली गोष्ट आहे. नक्कीच आपण त्यांना तसंच स्वीकारलं पाहिजे, ते जसे आहेत तसे. परंतु जर आपल्याला त्यांच्या स्वभावात बदल करता आला, थोडेसे चेंजेस करून जर समजा खूप सगळ्यांचाच फायदा होणार असेल, विशेषतः ते जे पेशंट आहेत किंवा ते जे व्यक्ती आहेत त्यांना खूप फायदा होणार असेल, तर आपण स्वभावावर औषध नक्कीच केलं पाहिजे. म्हणून हा एक महत्त्वाचा विषय आज मी आपल्याशी बोलत आहे. कारण बघा, अनेक वर्षापासून मी प्रॅक्टिस करतो आणि बरेच लोक आपल्या लहान मुलांना किंवा प्रौढ माणसांना किंवा वयस्कर माणसांना आमच्याकडे घेऊन येतात आणि मग काही तक्रारी त्यांच्या उद्भवलेल्या असतात ते सांगतात. आता काही लोकांना असं असतं की खूप राग येतो, घरामध्ये ते खूप चिडचिड करतात किंवा पटकन खूप राग येतो आणि मग त्याचा परिणाम सगळ्या घरावर होतो किंवा अनेक गोष्टीवर होतो आणि त्याचा कधीच चांगला परिणाम होत नाही. म्हणून असा रागीट स्वभाव जर असेल तर त्याला काही करता येतं का? एक उदाहरण घेतलं मित्रांनो, नक्कीच त्याला आपल्याला उपचार करता येतात. कारण बघा, आयुर्वेदाच्या दृष्टीने हे सगळं जग पांचभौतिक आहे, मानवी शरीर सुद्धा पंचभौतिक आहे आणि त्याच्यामध्ये असलेलं मन सुद्धा पांचभौतिक आहे. आणि आपण जे काही खातो, पितो, औषध घेतो, कुठल्या का पॅथीचा असेना, आणि विशेषतः आयुर्वेद औषध, वनस्पती, काही खनिज, ही सगळी जी औषधं आहेत ना ती सुद्धा पांचभौतिक आहेत. म्हणून आपण घेतलेल्या अन्नाच्या स्थूल भागापासून या स्थूल शरीराचं पोषण होतं, त्याच्यावर भले बुरे परिणाम होतात. आणि आहाराच्या सूक्ष्म भागापासून आणि विशिष्ट प्रकारच्या औषधांपासून मनाचं पोषण होतं किंवा त्याच्यावर सुद्धा भले बुरे परिणाम होतात. असं जर आहे तर स्वभाव बदलणं शक्य आहे का? होय. स्वभावाला औषध नाही असं नाही मित्रांनो, स्वभाव बदलणं सुद्धा शक्य आहे. आता रागीट स्वभावाचंच घ्या ना, जर समजा एखाद्याला खूप राग येत असेल तर नेमकं काय होतं बघा, जसं शरीराला ताप येतो ना, तो आपण थर्मामीटरने किंवा हाताने सुद्धा जज करू शकतो, पाहू शकतो, मोजू शकतो. तसंच मनाला सुद्धा ताप येतो, त्याला संताप असं म्हणतात. आयुर्वेदाने शरीर आणि मन ह्या दोघांना ताप येतो असं सांगितलेलं आहे. आणि जर एखाद्याचा संतापी स्वभाव असेल तर त्याच्या मनाला येणारा हा वारंवार येणारा ताप आहे, संताप आहे. आता तो कमी करायचा असेल तर काय करावं लागेल? आयुर्वेदाने मार्गदर्शक तत्व दिलेली आहे. कुठलाही ताप कमी करायचा असेल तर आपल्याला कडू चवीची काही औषधं वापरावी लागतात. मग जसं शरीराला ताप येतो आणि तो कमी करण्यासाठी आम्ही काळे चिराई, गुळवेल, वासा असे अनेक कडू चवीचे औषधं आहेत, त्यांचा वापर करतो. तसाच आपण जर वापर इथेही केला तर नक्की चांगला फायदा होतो. म्हणून असे रागीट स्वभावाचे जे लोक आहेत ना, ह्यांना गाईच्या तुपामध्ये तयार केलेले अशी जी औषधं असतात त्याचा वापर नक्की फलदायी ठरतो आणि असे स्वभाव हळूहळू बदलायला लागतात. हे रागीट स्वभावाचे लोक हळूहळू राग कमी होतो आणि हे सुद्धा सुस्वभावी बनतात. तसंच आता तुपाचा वापर आपण केला आणि काही प्रसंगी कसं आहे ना, तात्पुरता लगेच ताबडतोब राग कमी करायचा असेल ना, तर काही पेशंट्समध्ये आम्ही रक्तमोक्षणाचा सुद्धा वापर करतो. म्हणजे तज्ज्ञ वैद्य काय करतात की थोडंसं एक 50-60 ml रक्त सिरेमधून काढतात आणि त्याच्यामुळे काय होतं, शरीरामधला पित्तदोष नियंत्रणात येतो आणि राग कमी व्हायला मदत होतो. म्हणून असे अनेक उपचार आहेत. यातले उपचार तज्ज्ञ लोक करतात, परंतु अनेक अशा छोट्या छोट्या उपचारांनी सुद्धा हे रागीट स्वभाव बदलता येतात. असंच आता काही पेशंट्स असतात किंवा लोक असतात ते चंचल स्वभावाचे असतात, कुठंच त्यांना स्थिरता मिळत नाही, अभ्यासात लक्ष लागत नाही मुलांना. तसंच काही लोक काही व्यवसाय करत असतील तर त्याच्यामध्ये सुद्धा चंचलता करतात. असं सगळ्या फील्ड, सगळ्या in every walk of life ते चंचल असल्याचं दर्शवत असतात. असं जर असेल तर यांच्या शरीरामध्ये वात दोष वाढलेला असतो. शरीरामध्ये 3 दोष असतात, वात, पित्त आणि कफ. आता यातला जो वात दोष आहे ना, तो शरीर आणि मनाचं नियंत्रण करत असतो. आणि जर चंचलता खूप वाढत असेल तर मनामध्ये किंवा शरीरामध्ये वात दोष वाढल्याचं ते लक्षण असतं. आता ती चंचलता कमी करायची असेल तर वेगवेगळ्या सुगंधी तेलाचा अभ्यंग करणं किंवा काही औषधी तेलाचा बस्ती देणं किंवा नस्य करणं, असे अनेक उपचार आहेत. आणि विशेष म्हणजे तुपामधून काही औषधं देणं, तेलामधून औषधं देणं, असे जर उपचार केले तर अशा चंचल स्वभावाचे लोक सुद्धा खूप स्थिर मनाचे होतात, अभ्यासात गती मिळणारे विद्यार्थी तयार होतात, व्यवसायात गती मिळणारे लोक तयार होतात आणि सगळ्या वयोगटामध्ये हे उपचार खूप चांगल्या प्रकारे काम करताना आपल्याला दिसतात. म्हणून चंचल स्वभावाच्या लोकांचा सुद्धा स्वभाव बदलणं आपल्याला शक्य आहे. आता काही लोक असे पण असतात, म्हणजे आपण समाजात बघतो भित्र्या स्वभावाचे असतात, खूप भीती वाटते. आता भीती कशामुळे वाटते?
अनुभव कमी असल्यामुळे, सोशल कोशंट कमी असल्यामुळे किंवा एखाद्या विषयाचं पूर्ण ज्ञान नसल्यामुळे माणसाला काय भीती वाटते. आता भीती कमी करायची असेल तर पहिलं म्हणजे आपण आपला सोशल कोशंट वाढवायला पाहिजे. अनेकांशी बोलणं, अनेक ठिकाणी जाणं, वाचन करणं, अनेक लोकांशी भेटणं, वेगळ्या गोष्टी जाणून घेणं, योग्य व्यक्तीचा आपण सल्ला घेणं, समुपदेशनासाठी जाणं, ह्या गोष्टी तर महत्वाच्या आहेत, यांनी नक्की फायदा होतो. पण काही अन्नपदार्थ किंवा औषधाने सुद्धा फायदा होतो. तर भित्र्या व्यक्तीचं मनोबल वाढवणं गरजेचं असतं आणि हे जर मनोबल वाढवायचं असेल तर त्या शरीरामध्ये ओज वाढवणं गरजेचं असतं. आणि हृदयामध्ये अष्टबिंदू ओज आहे, ज्याच्या हृदयामध्ये अष्टबिंदू ओजाचं प्रमाण कमी होतं त्यांना भीती वाटत असते, छोट्या छोट्या गोष्टीची भीती वाटते. म्हणून ते वाढवणं ह्याच्यासाठी काय करावं, मग दुधासारखे पदार्थ आहेत, अश्वगंधा सारखे पदार्थ आहेत, ते तज्ञाच्या सल्ल्याने घेतले पाहिजेत. किंवा बऱ्याच प्रकारचे औषधं, काही रसायन ज्याला आम्ही म्हणतो, म्हणजे ऊर्जा देणारी, मनाला ऊर्जा देणारी औषधं आहेत, त्याचा आपण वापर केला, तेला तुपाचा योग्य प्रकारे वापर केला तर ओज वाढतं आणि ओज वाढल्यानंतर भीती कमी होते. आणि ह्याच्यासोबतच समुपदेशन, सोशल कोशंट वाढवणं, ह्या गोष्टी जर आपण केल्या तर भित्रा स्वभाव सुद्धा पूर्णपणे नॉर्मल होतो, त्याच्यावर सुद्धा औषध आहे. तसंच काही स्वभाव असे असतात बघा, छिद्रान्वेषी असतात, मत्सरी असतात, द्वेषी असतात, असूया करणारे असतात आणि ह्याचा सुद्धा खूप लोकांना त्रास होतो. तर हे स्वभाव कमी करण्यासाठी काय करावं लागेल, तर हे कशामुळे निर्माण होतात, एक तर हे लोक स्वतःला इतरांसोबत कंपेअर करतात किंवा त्यांना स्वतःमध्ये काही कमतरता असलेली ती झाकायची असते, अशा वेगवेगळ्या गोष्टी असतात आणि म्हणून ह्या प्रकारच्या गोष्टी त्यांच्या कडून घडतात. मग ते द्वेष करायला लागतात, राग करायला लागतात किंवा असूया ईर्ष्या करायला लागतात. आता हे कमी करायचं असेल तर त्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारची औषधं काम करतात. पण त्यांना समुपदेशनही आहे, चांगल्या प्रकारचं वाचन आहे, सत्संग आहे. आता ह्याच्यासोबतच मनाला चांगलं करणारी, स्थिर करणारी, बळ देणारी अनेक औषधं आयुर्वेदामध्ये आहेत. ती जर वापरली तर हे लोक सुद्धा सबळ मनाचे होतात आणि त्यांना योग्य अयोग्य गोष्टी समजतात, त्यांचं सत्व वाढतं. आणि जेव्हा माणसाचं सत्व वाढतं, सत्व वाढवणारी सुद्धा आयुर्वेदामध्ये औषधं आहेत, तेव्हा ते इतरांशी स्वतःला कंपेअर करत नाहीत, लोकांमधले दुर्गुण बघत नाहीत आणि आपल्यामधले सद्गुण वाढवतात किंवा आपोआप त्यांच्याकडून ह्या गोष्टी घडतात. म्हणून ह्या स्वभावाला सुद्धा औषध आयुर्वेदामध्ये आहे. अशा अनेक प्रकारे आपण काय करू शकतो, स्वभावामध्ये बदल करू शकतो. विशेष म्हणजे सत्संग असणं. आता एखादी व्यक्ती एखाद्या स्वभावाची का बनते, तर काहीतरी पूर्व इतिहास असतो, काही अनुभव असतात, वाईट घटना घडलेल्या असतात, उपेक्षा झालेली असते, किंवा बऱ्याच वेळेस काही लोक काही अनुभवाने पीडित असतात. अशा वेगवेगळ्या कारणामुळे व्यक्तींचे स्वभाव किंवा चांगल्या लोकांचा संपर्काचा अभाव असतो, आपण वाचन वाढवलं पाहिजे, वाचनाचा अभाव असतो, अशा अनेक गोष्टी याला कारणीभूत असतात. म्हणून वेगवेगळ्या व्यक्तीचे वेगवेगळ्या प्रकारचे स्वभाव असतात. आता हे स्वभाव चांगले करायचे असतील तर योग्य वाचन करणं, समुपदेशनाचा आपण काही ठिकाणी उपयोग करून घेणं, सत्संग करणं, अनुभवी लोकांचा अनुभव ऐकणं, त्याच्यातून आपण मार्ग काढणं, मार्गदर्शन घेणं, सोशल कोशंट वाढवणं, अशा अनेक वेगवेगळ्या उपायांनी आणि औषधांनी आपण स्वभावामध्ये बदल करू शकतो. आणि स्वभावाला औषध नाही असं नाही, स्वभावाला औषध आहे. म्हणून असं तज्ञाच्या सल्ल्याने आपण त्याच्यावर उपचार केले पाहिजेत. त्याचा फायदा सगळ्याच घरातल्या मेंबर्सना होतो किंवा ऑफिसमधल्या लोकांना होतो किंवा सोसायटी ॲट लार्ज त्याचा फायदा होत असतो. म्हणून जिथे जिथे गरज आहे तिथे औषधाचा वापर करून तज्ञाच्या सल्ल्याने आपण स्वभावामध्ये बदल सुद्धा नक्की करून घेतले पाहिजेत. मित्रांनो, हा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा, अनेक लोकांसोबत शेअर करा आणि विशेष म्हणजे आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
येस.